नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. पंडित शिवकुमार 124 या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि लग्न ठरवताना कोणती काळजी घ्यावी, घेण्याची काळजी, कुंडली आणि वास्तुशास्त्र हा आपला आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे. आणि त्याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः स्टुडिओमध्ये Pandit Shivkumarshhri सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
Pandit Shivkumarshhri हे ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ आहेत. त्यांचा आपण थोडक्यात परिचय पाहूयात.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ Pandit Shivkumarshhri शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली 2.5 दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. Pandit Shivkumarshhri हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
आणि आपण सरांचा परिचय पाहिलेला आहे आणि बराच दांडगा अनुभव अनेक वर्षांचा सरांना आहे. आणि प्रश्नांना सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला कोणत्याही संबंधी, लग्नासंबंधी कोणतेही प्रश्न असतील तर आपल्या स्क्रीनवर, डिस्प्लेवर जो खाली नंबर दिला आहे त्यावर तुम्ही फोन करू शकता आणि सर तुमच्या शंका सोडवतील. सर, प्रश्नांना आपण सुरुवात करूयात.
येस
लग्न परदेशात होणार हे आपल्याला पत्रिका पाहून कळतं का?
येस, नमस्कार. आजचा सब्जेक्टच असा आहे, लग्न ठरवताना घेण्याची काळजी. या अंतर्गत तुमचा जो पहिला प्रश्न आहे की पत्रिका जेव्हा मी बघतो, जेव्हा माझ्याकडे येतात पेरेंट्स, मुलाचे असते मुलीचे असते, तर मुलीचं नॉर्मली बघतो की लग्न हे ते त्याच गावामध्ये, त्याच ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये किंवा असं डोक्यात त्यांच्या इथंच करावं. पण ते पत्रिका आपल्याला on the spot within 2 seconds कळतं की अब्रॉडला जाण्याची पत्रिका आहे. त्याप्रमाणे त्यांना डायरेक्शन देतो की असं असं आहे, म्हणजे तुम्ही बाहेरचं जर स्थळ आलं तर नाकारू नका, कारण इथं असा हा योग दिसतोय. अजून आउट ऑफ इंडिया पाठवायचं, एकच मूल्य कसं पाठवायचं, तिथं पुढं सेफ्टी असेल की नाही, याच 2-2 3-3 4-4 वर्ष पुढं जातं आणि शेवटी व्हायचं ते होतं. म्हणून पहिल्यांदाच सांगितलं, क्लिअर हे कळतं. शेवटी विवाह आउट ऑफ इंडिया होणार हे कळण्यासाठी फक्त 20-25 वर्ष कमीत कमी नॉलेजच लागतं. ताबडतोब सांगता येण्यासाठी कुठलीही किल्ली तुमच्याकडे नाही आहे. लाखो पत्रिका बघितल्यानंतर ते लक्षात येतं. आता माझं आउट ऑफ इंडिया जाण्याची पत्रिका आहे की नाही सांगण्याचं कसं सांगू शकतो, एक तर पत्रिकेचा अभ्यास आहे. फॉर मी न्यूयॉर्कमध्ये असेल किंवा न्यू जर्सीमध्ये असेल किंवा हाँगकाँगला जाऊन आणि ज्या ज्या देशात मी जाऊन आलो आहे त्या ठिकाणची पत्रिका तिथं अपॉइंटमेंट मी घेऊन बघितलेल्या आहेत. त्यामुळे मला कळालं की अरे हे पहिल्यांदा भारतात होते, आज हे 4 वर्ष झालं आता USमध्ये आहेत किंवा लंडनमध्ये आहेत. म्हणजे ह्या टाईपचं प्रॅक्टिकल नॉलेज जे आहे ते मला प्राप्त झालेलं आहे या 30 वर्षामध्ये. म्हणून या प्रॅक्टिकल नॉलेजच्या आधारे मी सांगू शकतो की मुलगा किंवा मुलगी आउट ऑफ इंडिया लग्नानंतर जाणार आहे की नाही. बेसिकली मुलींसंबंधी आज प्रश्न असतो, तर असं प्लॅन करून तुम्ही डायरेक्शन घेऊन जाऊ शकता. आणि असं मी सांगितलेले शेकडो व्हिडिओज, हजारो लोक आउट ऑफ इंडिया गेलेले आहेत, त्यातले शेकडो व्हिडिओज जे ते माझ्याकडे आहेत की मी जे पहिलं प्रिडिक्ट केलेलं आहे आणि ते आउट ऑफ इंडिया गेलेले आहे आणि त्यांना वाटलं पण नव्हतं की मी अब्रॉडला सेटल वगैरे होईल. न्यूझीलंड आहे, US आहे, ऑस्ट्रेलिया आहे, हाँगकाँग आहे, अनेक कंट्रीमध्ये माझे असे क्लायंट ऑलरेडी आहेत, त्यांचे व्हिडिओज पण मी मुद्दाम काढून ठेवलेले आहेत.
निश्चित. आणि काही काळजी करायचं कारण नाहीये. कोणतीही शंका असेल तर तुम्ही लगेचच फोन करू शकता आणि विचारू शकता. सर इथेच बसलेले आहेत. आपण सर लग्न जेव्हा ठरतं किंवा लग्न ठरवण्यासाठी रत्न धारण करतात तर मग ती कशा प्रकारे असतात?
बरोबर आहे, बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की <clears throat> लग्न त्यावेळेला पत्रिकाकडे, ज्योतिषाकडे, ब्राह्मणाकडे बघत जातो तेव्हा हे उपायामध्ये रत्न हा प्रकार 100% येतो. त्यामुळे रत्न ठरवता तुमची रास कुठली आहे बाबा, तुमची रास कुंभ आहे तर तुम्ही नीलम घाला. मेष रास आहे, मेष रासचा राशीस्वामी मंगळ आहे म्हणून पवळं घाला. असं अंदाधुंदी जर आपण रत्न घातलं त्याचा वाईट इफेक्ट हा होऊ शकतो. आणि शेकडो लोक माझ्याकडे येऊन गेले, त्यांना निगेटिव्ह इफेक्ट आलेला बघितलेला पण आहे. तर रत्न कुठलं धारण करायला पाहिजे हे त्या पत्रिकेतल्या ग्रहावर डिपेंड आहे आणि तुमचं काम तुम्हाला कुठलं साध्य करायचं आहे आणि ते साध्य करण्यासाठी कुठल्या ग्रहाचं बॅकअप तुम्हाला गरजेचं आहे ते विचार करून रत्न घातलं तरच तुम्हाला यश मिळतं. त्यामुळे रत्न घालताना you should be very careful.
निश्चित सर, आपल्याला फोन यायला सुरुवात झालेली आहे. सांगलीहून फोन येतोय आपल्याला राजेश यांचा.
ओके,
राजेश, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हो, येतो आहे मॅडम, येतो.
बोला
बोला बोला.
हॅलो.
बोला, हां बोला
हॅलो. हां, सांगलीवरून मी राजेश पाटील बोलतो आहे. मला माझ्या मुलाबद्दल विचारायचं होतं.
बोला.
माझा मुलगा, जन्मतारीख आहे 17/8/99, जन्मठिकाण पुणे आणि जन्मवेळ रात्री 9:29.
जन्मतारीख
तो आता M.Tech in computer science.
9 वाजून
9 वाजून 29 मिनटं रात्री.
29. ओके.
हां, तो M.Tech in computer science करतो आहे आता.
जन्म ठिकाण काय?
पुणे, पुणे.
पुणे. येस. हां, क्वेश्चन.
हॅलो.
हां, विचारा, प्रश्न विचारा.
तो M.Tech in computer science करतो आहे आता. तर पुढचं career कसं असेल त्याचं, भाग्योदय कधी असेल आणि परदेशात जाण्याचे चान्सेस असतील का काय, याच्याबद्दल जरा विचारायचं होतं.
ओके. हुशार, शांत, प्रेमळ असा व्यक्ती आहे. पर्सनॅलिटी पण चांगली आहे, कलाकार पण आहे, क्रिएटिव्ह पण आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, जरी हा जर कम्प्युटर्समध्ये जात जरी असेल तरी हेच त्याचं पुढं career असेल असं नाही. वेगळ्या थोडं स्टार्टला तो त्याच फेजमध्ये राहील, इंजिनिअरिंगच्या फेजमध्ये, नंतर he will shift, वेगळ्या कुठल्या तरी सेक्टरमध्ये जाऊन तो पुढं जॉब वगैरे करू शकतो. जॉबसाठी परदेशात जाणं हे परमनंट स्वरूपाचं नाही आहे. काही वेळा जाऊन 7 ते 8 वर्ष जाऊन परत त्याचं अस्तित्व हे भारतामध्ये असणार आहे असं स्पष्ट होतं आहे. मंगळाची पत्रिका आहे, मंगळ दिसणार नाही असं काय. फायनान्शियल स्थानात गुरु बसलेला आहे, पण या मुलाची पत्रिका बिझनेससाठी खूप चांगली आहे. तर मी असं त्यांना सांगेन की जोपर्यंत जॉब करायचं जॉब करा, पण जेव्हा वाटेल की आता स्वतःच्या पुढं जायचं असेल तरी one of the best horoscope of business. तर बिझनेस त्याचा वयाच्या 35-36 बिझनेस चालू होईल आणि त्यानंतर बराच काळ तो आउट ऑफ इंडियात कंटिन्युअस तिथंच बिझनेस चालू होईल. कनेक्शन त्याचा अब्रॉडला असेल, पण एस्टॅब्लिशमेंट जे आहे बिझनेसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू भारतामध्ये असणार आहे. लग्नाच्या वेळा अडथळा येऊ शकतो, तेव्हा मला पत्रिका दाखवा, मी तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीनं पुढं उपाय करायला पाहिजे मंगळासाठी.
निश्चित. राजेशजी, तुम्हाला आणखी काही जर या संदर्भात विचारायचं असेल तर सरांचं ऑफिस ठाणे, वाशी आणि पुण्याला सुद्धा आहे, तर तिथे सुद्धा जाऊन तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि तुम्ही या संदर्भात अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊ शकता. आणि सर, आपल्याला बरेच फोन होत आहेत. मुंबईहून सुद्धा ज्योती यांचा फोन येतोय आपल्याला.
ओके,
ज्योतीजी, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
हां हां, हॅलो, हां.
बोला बोला ताई, बोला
हां, मला प्रश्न विचारायचा आहे मुलाबद्दल.
सांगा जन्मतारीख.
बोला ना, बोला.
हां, मुलाची जन्मतारीख आहे 4/12/87.
4.
12/87.
ओके.
हां, पण त्याची जन्मवेळ 3 तारखेची रात्री 12 वाजून 52 मिनटं.
वेळ 00:52. ओके.
हां हां.
जन्म ठिकाण
जन्मठिकाण मुंबई.
मुंबई. काय करतो आता?
तो सिव्हिल इंजिनियर आहे, पण त्याला नोकरी नाही, नोकरी नसल्यामुळे लग्न नाही.
येस,
हां.
ओके. आता बघा, पहिला मुद्दा म्हणजे काय की या मुलाला व्यवसायात यश नाही आहे.
हां.
Okay, so he can't do business, business तर करू शकत नाही, क्रिएटिव्ह आहे. हा सगळ्यांचा, अनेक लोकांचा प्रॉब्लेम आहे की जास्त पॅकेज, नोकरी नाही, लग्न नाही. अनेक वेळा पॅकेज कमी आहे, मुलींचं पॅकेज जास्त आहे, मुलांचं पॅकेज कमी आहे, त्यामुळे पण लग्न नाही, असं पण होतं. अशा वेळेला पण जेव्हा आपला पॅकेज कमी आहे ते वाढवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू चांगलं तुम्हाला पॅकेज मिळालं पाहिजे, चांगलं ॲप्रिशिएशन मिळालं पाहिजे, यासाठी काय करायला पाहिजे हे पण पत्रिकेमध्ये उपाय करून आपण ते विदिन 6-8 महिन्यात ते साध्य करू शकतो. आता या मुलाच्या पत्रिकेत जॉबच्या दृष्टिकोनातून बघितलं तर मंगळाची दृष्टी पडते की ज्यामुळं जॉब लागत नाही. मंगळाचं दान चालू करा. मागच्या वेळेला सांगितलं मंगळदान काय, ऑरेंज रंगाचं वस्त्र, मसूर डाळ, तांब्याची वस्तू, एक डाळिंब, हे जे आहे ते दर मंगळवारी नवग्रहाच्या मंदिरात मंगळ ग्रहासमोर किंवा गणपती मंदिरात ठेवा. असं 42 मंगळवार करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. लग्नाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू प्रॉब्लेमॅटिक काय पत्रिका असं ॲब्सोल्युटली काय नाही, मंगळवारी काही नाही, लग्न वगैरे व्यवस्थित होईल. 1 2 2 2025च्या ऑगस्ट ते डिसेंबर या दरम्यानच्या काळात, याच वर्षात डिसेंबरच्या काळामध्ये लग्नाचा योग 100% येऊ शकतो. पत्रिका बघून फक्त लग्न करा. हां, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा, या पत्रिकेत जॉबसाठी अब्रॉडला जाण्याची शक्यता, आउट ऑफ इंडिया जाण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं हे सगळं बाकी सगळ्या गोष्टी जे पासपोर्ट किंवा सगळ्या गोष्टी आहेत ते तयार करून ठेवा. पुष्कराज वापरा, डायमंड वापरा, फायदा होईल. असे बरेच उपाय देत असतो. जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष मला भेटाल तेव्हा बाकी उपाय पण देऊन सगळ्या दृष्टिकोनातून आपण सक्सेस देऊ शकतो.
निश्चित. ज्योतिषी धन्यवाद. आणि मगाशी जसं आपण पाहिलं सरांच्या परिचयामध्ये सरांनी बऱ्याच वर्षांपासून सर हे करतायत आणि त्यांना बराच दांडगा अनुभव असून त्यांना बऱ्याच पुरस्कारांनी सुद्धा गौरवण्यात आलेला आहे. लग्नासंबंधी किंवा कुंडली किंवा वास्तुशास्त्र यासंबंधी कोणतीही तुम्हाला जर शंका असेल तुम्ही जरूर फोन करा, सर तुमच्या शंकांचं निरसन करतील. आणि सर मला सांगायला आवडेल, सरांनी आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना मार्गदर्शन केलेले आहे त्यांना फार चांगले अनुभव आलेले आहेत. त्यांनी स्वतःहून आपली प्रतिक्रिया दिली आहे, एकदा ती सुद्धा आपण पाहूयात.
नमस्कार, मी प्रमिला पाटील, खारघर नवी मुंबईहून. मी सरांच्याकडं 2016मध्ये आले होते माझ्या एक नंबरच्या मुलासाठी माहिती घ्यायला. तेव्हा सरांनी खूप छान सांगितलं मला, म्हणजे तो बाहेर जाईल ॲब्रॉडला आणि career चांगलं आहे. आणि तसंच झालं, म्हणजे त्याच वर्षी तो बाहेर गेला, career झालं आणि तिकडं तो खूप घर बीर घेऊन छान सेटल झालेला आहे. लग्न पण लगेच झालं त्या 2 वर्षानंतर लगेचच. त्यामुळं खूप छान अनुभव. आणि आत्ता मी दुसऱ्या मुलासाठी आले विचारायला लग्नाचं, तर ते पण छान माहिती दिली. तर असंच तुम्ही पण सगळ्यांनी सरांचं मार्गदर्शन घ्या, ते योग्य मार्गदर्शन देत आहेत, छान समजावून सांगतायत.
तर ज्यांना खूप छान अनुभव आलेला आहे ते आपल्याला अनुभव शेअर करत होते. सर, बरेचसे फोन येतात, मात्र त्या अगोदर माझा एक प्रश्न होता, म्हणजे लग्न ठरवण्यासाठी किंवा ठरण्यासाठी कोणती अशी स्पेसिफिक शांती करावी लागते का? महत्त्वाचा मुद्दा वाटतो, ते सुद्धा आमच्या प्रेक्षकांना समजेल.
बरोबर आहे. मुद्दा लक्षात घ्या की शांती करताना शांती ज्या वेळेला तो एखादा ब्राह्मण तुम्हाला सांगतो ते शांती वगैरे करायला पाहिजे, तर शांती करावी लागू शकते. Not mandatory की शांती करायलाच लागते असं काही नाही. डिपेंड जो व्यक्ती तुम्हाला सांगतो त्यावर डिपेंड आहे की शांती कुठली करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, जो शांती करायला ज्याच्याकडे तुम्ही शांती करून घेणार आहे त्याची शांती करण्याची पद्धत किंवा ते ॲक्युरेट करतो का नाही ह्याच्यावर पण डिपेंड आहे. त्यानं ॲक्युरेट शांती केलीच नाही, तुम्हाला पण काय शांती कशी आहे ते माहीत नाही आणि त्याने केलेलं आहे पण बरोबर केलेलं नाही, रिझल्ट नाही मिळाला तर म्हणणार काय की ह्या ज्योतिषाला किंवा काही येत नाही. त्यामुळं शांती करताना पण एक्सपर्ट व्यक्तीकडनं शांती करावी आणि करताना योग्य आहे की नाही हे एक्सपिरियन्स माणसाकडनं तुम्ही केलं तर फायदा होतो. That is not mandatory की करायलाच लागते शांती, असं काही असत नाही. <clears throat>
निश्चित, धन्यवाद. तुम्हाला आणखी जर कोणती शंका असेल तर तुम्ही सरांना फोन करू शकता. सर, अजून एक फोन येतोय आपल्याला, माधवीजींचा कोल्हापूरवरून. माधवीजी, माझा आवाज होता तुमच्यापर्यंत?
हो, येते येते. हा, माझ्या मुलगाच्या लग्नासाठी बोलायचं होतं.
तुमचा आवाज कमी येतोय.
हॅलो. कमी येते काय? हां, हॅलो.
येतोय येतोय, हां.
हां हां, माझा मुलगाच्या लग्नासाठी बोलायचं होतं.
जन्मतारीख
23/6/93. 23/6/93.
23/6/93,
वेळ, हां, वेळ पहाटे बुधवार रात्री, मंगळवार रात्री 1:30 वाजता.
23/1993, मंगळवार आहे, बुधवार आहे.
हां
23/6/1993 बुधवार आहे, बरोबर.
हां हां.
टाईम काय म्हटला तुम्ही?
1:30.
00:0013, 1 वाजून 01. जन्म ठिकाण काय?
गारगोटी.
हां,
गारगोटी.
कोल्हापूर डिस्ट्रिक्ट.
हां, होय.
क्वेश्चन विचारा, प्रश्न विचारा.
लग्नासाठी विचारायचं होतं त्याचं लग्न जमेल.
काय करतो मुलगा?
मुलगा बँकेत आहे, MBA झाला आहे, बँकेत आहे तो फायनान्स.
बेस्ट, नोकरी चांगली आहे, काय प्रॉब्लेम नाही. मुलगा शांत, प्रेमळ, व्यवस्थित आहे. पत्रिकेत लग्नाच्या मध्ये गुरु बसलेल्या, विवाहाच्या स्थानामध्ये गुरु बसल्यामुळं अनेक वेळेला घटस्फोट होतो किंवा लवकर लग्न होत नाही, लक्षात घ्या. अनेक लोकांचं ब्राह्मणांचं म्हणणं असं आहे, गुरु विवाहाच्या स्थानात बायकोच्या स्थानात बसला एकदम बेस्ट पत्रिका, असं ॲब्सोल्युटली असत नाही. तोच मोठा प्रकार आहे. अर्कविवाह नावाचा विधी तुम्ही करून घ्या, पुष्कराज वापरा, पाचू वापरा हे, आणि सगळ्यात महत्त्वाचा अर्कविवाह नावाचा विधी आहे, तो ओळखीच्या एक्सपर्ट ब्राह्मणाकडून तुम्ही करून घ्या तर तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल. रात 4 5 6 7 3 म्हणजे आता लग्नाचं चांगलं आहे, एक 6 महिन्यात लग्न व्हायला पाहिजे. पण हे सांगितल्या गोष्टी अर्कविवाह करणं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ज्या मुलीबरोबर लग्न करणार आहे त्या मुलीची पत्रिका लग्नासाठी चांगली आहे का नाही ते बघा. सगळ्या प्रेक्षकांना मी आवाहन दरवेळेला करत असतो, गुण मेलन करून लग्न करू नका. आता गुण मेलनाचा 2 सेकंदात तुम्हाला चार्ट दाखवतो. या ठिकाणी 31.5 गुण जुळालेला एक आहे, माझ्यासमोर पत्रिकाच आहे. यामध्ये इथे या मुलाची रास जी आहे ते वृषभ रास आहे, कृत्तिका नक्षत्र, मुलीची रास मकर आहे, धनिष्ठा नक्षत्र आहे. या ठिकाणी 31.5 गुण जुळतात. मात्र हे 31.5 गुण जुळले कसे दाखवतो तुम्हाला मी, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आता या मुलाची रास इथं आहे, वृषभ रास आहे, कृत्तिका नक्षत्र आहे, लाईन मारली खाली मी, मुलीची रास आहे, वधू जी आहे ते मकर रास आहे. हे पंचांगातलं 13-14 नंबरचं पान आहे की ज्यामुळे सगळे लोक या ठिकाणी बघून बघून विवाह ठरवतात आणि मग घटस्फोट होतो. म्हणून फक्त गुण मिळणार चार्टवर कधी लग्न करू नका, मी हजारो वेळा सांगितलेलं आहे. तर हे असं जुळलं बघितलं, या ठिकाणी 26.5 गुण जुळतात, म्हणजे 18पेक्षा गुण जुळले लग्न करू शकता असा अर्थ होतो. आणि पत्रिकेमध्ये बघितलं तर या ठिकाणी कॉम्प्युटराईजमध्ये मात्र फॉल्ट काय दाखवले, इथे काय दाखवले, 31.5 गुण जुळतात दाखवलं. म्हणजे कॉम्प्युटराईज जे काय पत्रिका तुम्ही बघताय ते ॲब्सोल्युटली म्हणजे त्याला ज्यांनी तयार केले त्यालाच माहिती, ह्याचा अभ्यास करून हे जे काय सांगते खरंच नाही. कॉम्प्युटरचं लक्षात ठेवा, कॉम्प्युटरच्या चार्टवर विश्वास ठेवू नका, घटस्फोटच होऊ शकतो डायरेक्ट, दुसरं काय नाही. या मुलाच्या, ही मुलाची पत्रिका, ही मुलीची पत्रिका, हे घटस्फोट झालेली पत्रिका तुम्हाला मी दाखवतोय, आता दाखवतोय ती. शनी मंगळ रवी बुध एकत्र प्रथम स्थानात आले. कडक मंगळाची पत्रिका असेल तरी शनी मंगळ रवी बुध प्रथम स्थानात आल्यानंतर त्या माणसाची पत्रिका नपुसकाची पत्रिका ठरते. याचा घटस्फोट झालेला आहे, 31.5 गुण जुळालेले आहेत तरीसुद्धा घटस्फोट झालेला आहे. हे तुम्हाला हा सूर्य हा जयद्रथ असं डायरेक्ट मी पत्रिका आता दाखवलेली आहे. म्हणजे 31.5 गुण जुळले तरी सुद्धा पत्रिकेतला दोष हा पार्ट वेगळा आहे आणि गुण मिलन हा पार्ट वेगळा आहे. सगळ्यांना मी हेच सांगत असतो की पत्रिकेतल्या गुणावर लग्न करू नका, असा काय तर घोळ होतो, डायव्हर्स होतो. आज माझ्यासमोर बसले आज हजारो प्रेक्षक असे असतील की त्यांच्या जे घरामध्ये आणि नातेवाईकामध्ये अनेक लोकांच्या मध्ये अनेक घटस्फोट झाले असतील, मुलगी घरी निघून गेली असेल किंवा मुलगा मुलीला त्रास देत असेल. हे सगळं गुणमेलन करून पण 36 38 33 गुण जुळून 28 गुण जुळून पण असं का होतं, हा क्वेश्चन सगळ्या प्रेक्षकांना असेल. ह्याचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे फक्त गुणमेलन करून बिनधास्त लग्न करा म्हणून लग्न केल्यानंतर असं होतं. तर एक्सपर्ट तुम्ही गुणमेलनाचा चार्ट हातात ब्राह्मणाने घेतला की समजायचं त्याला पत्रिकेतलं काय कळत नाही.
हे डायरेक्ट सांगतो, म्हणजे तेवढंच फक्त बघायचं नाही असं मला म्हणायचं आहे. जे पत्रिका डायरेक्ट त्या माझ्याकडं ऑफिसमध्ये आल्यानंतर मी समोरच्या व्यक्तीला काहीही बोलू देत नाही, सगळं पत्रिकेतलं मी स्वतःच सांगतो. कारण अनेक वेळा पत्रिकेतलं टाईम चुकला असतो, लगेच कळतं की पत्रिका टाईम चुकला आहे, कारण हे आणि हे समोरासमोर टॅली होत नाही. जो ज्योतिषी तुम्ही काही ब्रश शब्द न काढता तुमच्यासमोर पत्रिका ठेवल्यानंतर काही माहीत नसताना सगळं तुम्हाला परफेक्ट सांगतो, तोच खरा ज्योतिषी आहे. आणि त्याच्याकडे पत्रिका दाखवूनच पुढे लग्नासंबंधी डिसिजन घ्या. तुम्ही सगळं सांगत बसला, संपलं, मग तुमचं गुण मिलन करणार, घटस्फोट होणार, मग हे कायम चालत राहणार. ह्याला लॉक करण्यासाठी एकच जर आहे की तुमच्या मुलामुलींचं भलं व्हायचं असेल तर हा जो बुद्धी एक्सपिरियन्स्ड माणसाला तुम्ही काही न बोलता त्याला बोलतं करा पहिल्यांदा. हे तुम्ही माझ्यासाठी म्हणून तुम्हाला सांगतो, सगळ्या ब्राह्मणासाठी नाही, माझ्यासाठी म्हणून सांगतो. माझ्यासमोरून बसा, मला पत्रिका द्या, मला विचारा पंडितजी काय काय, मी तुम्हाला सांगतो परफेक्ट काय काय ते, मग तुम्ही पुढे जाऊ शकता. हे सगळ्यांसाठी लागू करा. म्हणजेच हे लग्नाचा जो प्रकार का प्रॉब्लेम, पतीपत्नीचा डायव्होर्स ते काय चालले ना, हे कुठेतरी थांबेल. आणि गुणमिलन बघितलं की घ्याय उठायचं निघून जायचं डायरेक्ट, समजायचं की संपलं, एकाच पॉईंटवर हा माणूस बोलतोय, त्याला काय अर्थच नाही आहे, तेव्हाच हे थांबणार आहे. कुठली शाळा किंवा कुठला असं इथं काय नाही की त्याला आपण ठरवू शकतो की व्यवस्थित येते काय नाही आहे. त्यामुळं हा आम्ही एवढं तळमळीनं का बोलतो माहिती आहे का, दिवसाआड माझ्याकडे तुम्ही आल्यानंतर बघा, सकाळी 11 पण संध्याकाळी 6पर्यंत 70, 80, 100 लोक येतात आणि त्यामध्ये 30-40% लोक घटस्फोटासाठी रडत असतात, आई वडील बिचारे, मुलं मुली सगळे.
हो
हा असं माझ्या हे बघून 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 हे आज तुमच्यासमोर मी बोलतोय की जरा व्यवस्थित प्लॅनिंगनं एक्सपर्ट ओपिनियन घ्या तर तुमच्या जीवनात चांगलं होऊ शकतं.
हो नाही, आणि बरोबर जर तुम्ही व्यवस्थित पाहत असाल तर सर अगदी बारीक सारीक गोष्टी आपल्याला समजावून सांगतायत, <clears throat> practically तुम्हाला दाखवतायत आणि त्यामुळे तुमच्या शंकांचं निरसन जरूर होणार. आणखी एक गृहस्थ होते, सरांकडे गेले आणि त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं आणि त्यांना खूप चांगला अनुभव सुद्धा आला. त्यांचा आपण एक पाहूया, त्यांची प्रतिक्रिया पाहूयात.
नमस्कार, माझं नाव स्नेहल नितीन बोदलखंडे आहे. तेव्हा माझी पत्रिका बघून सर म्हटले की येत्या 6 महिन्यामध्ये माझं लग्न ठरून जाईल. आणि पुढे क्युरिओसिटी म्हणून मम्मीने खूप सारे प्रश्न विचारून त्यांना विचारलं होतं की सासरे वगैरे कसे असतील, तर सरांनी सांगितलं होतं की सासू सासरे सगळे चांगले असतील, नवराही चांगला असेल, नवऱ्याच्या चेहऱ्यावरती तीळ असेल कुठेतरी, आणि चांगलं म्हणजे आणि राजा राणीचा संसार असेल आमचा, परदेशी जायचे योग असतील माझे. तर तसंच झालं. 4 महिन्यामध्ये माझं लग्न ठरलं. आम्ही आता न्यूझीलंडमध्ये असतो. माझ्या लग्नाला 5 इयर्स झालेले आहेत. सासू सासरे इंडियामध्ये असतात, पण आमचं सगळं छान आहे. आणि आता मला एक छोटी बेबी पण आहे. आणि असेच आशीर्वाद सरांचे आमच्यावरती नेहमी असो, हीच माझी इच्छा आहे.
आणि त्यांना फार छान अनुभव आला होता, त्यांनी आपल्यासोबत शेअर केला. पण सर, एक महत्त्वाचा प्रश्न विचारावा असं वाटतो, म्हणजे जेव्हा लग्न ठरतं तेव्हा दोघांच्या आजारपणासाठी पत्रिका पाहावी का?
येस, मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. किती गुण जुळले, हे जुळले, ते जुळले, बघण्यात वेळ जातो. आणि आजारपण काय ते, म्हणून एखादा पुरुष पुरुष स्त्री पती पत्नी जेव्हा होणार तेव्हा the physical fitness कसा आहे, ॲक्सिडेंटल योगा का, ऑपरेशनल ॲक्टिव्हिटी आहे का, हायपर ॲक्टिव्ह लोकं आहेत का, कसे आहेत, किंवा संतती होण्यासाठी पंचमस्थान संतती स्थान आहे त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहे का, ह्या सगळ्या गोष्टी पण विवाह करताना या डोळ्यासमोर घेतल्या पाहिजे. आणि मी स्वतः घेतो आणि काय असेल, खूप निगेटिव्ह असेल त्यावेळेला मी डायरेक्ट ते पत्रिका कॅन्सल करून टाकतो. भले 36 गुण जुळलेले असू दे, पण आजारासंबंधी का मोठं काय तर प्रॉब्लेम आहे असं वाटलं आणि माझ्याकडे क्लायंट आलं आहे आणि पत्रिका दाखवली, समोरच्या मुलाची किंवा मुलीच्या पत्रिका आजारपण आहे, मी कॅन्सल करून टाकतो. हे पण बघणं गरजेचं आहे. अनेक वेळा असं होतं की लग्न झालं आहे आणि 6 महिन्यात ॲक्सिडेंटमध्ये डेथ झालेली आहे. षडाष्टकमुळं वगैरे काही कोणी मरत नाही, हे थोतांड आहे, कोणी मरत नाही. माझ्याकडे हजारो लोक, शेकडो आहेत असे की षडाष्टक झाल्यानंतर मुलामुली त्यांच्या मुलामुलीची पत्रिका माझ्याकडे घेऊन आलेली आहेत. एक नाडी दोष मुलं बिलं होत नाही असं ॲब्सोल्युटली काही नाही आहे. एक नाडी दोष ज्यांचा होता त्यांच्या मुलामुलींची पत्रिका मला दाखवायला आहेत. तर काही पिन पॉईंट्स आहेत ते लक्षात घ्या. आपल्याला काय केलं जातं, इकडं तिकडं असं बायफर्गेट केलं जातं आणि वेगळंच काहीतरी दाखवलं जातं. बेटर वे पत्रिका बघून त्याचा अवलोकन करून लग्नासंबंधी विचार करा.
निश्चित. तर आपण पाहिलं की सरांनी खूप छान आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुम्हाला जर अपॉइंटमेंट हवी असेल तर सरांचं ऑफिस पुण्याला आणि वाशीला सुद्धा आहे नवी मुंबईमध्ये. तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांना भेटू सुद्धा शकता. त्यांचा जो नंबर आपण पाहतोय या स्क्रीनवर त्यावर सुद्धा संपर्क करून तुम्ही त्यांना भेटू शकता आणि तुमच्या समस्या सोडवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे दर मंगळवारी आणि रविवारी याच टायमिंगला सरांचा प्रोग्राम असतो, त्यामुळे तुम्हाला मार्गदर्शन होणारच आहे. सर, आपले बरेच फोन शिल्लक राहिलेले आहेत आज, ते पुढच्या प्रोग्रामला आपण कव्हर करूया.
येस,
आणि सर, तुम्ही आता इथे आलात आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि Pandit शिवकुमार 1 to 4 या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.